स्वागत आहे मित्र तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे घटक व गड्ड पदभरतीबाबत. तर अपडेट बघण्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ नक्की लाईक करा, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर बघा, जास्त वेळ मी तुमचं घेत नाही, डायरेक्ट मी टॉपिकवरती तो संपूर्ण माहिती समजून सांगतो. तर बघा, अपडेट अशी आहे, आरोग्य विभागामध्ये मित्रांनो 100पैकी 67 चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची मित्रांनो नियुक्ती आहे. म्हणजेच काय, तर मित्रांनो चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या ठिकाणी मित्रांनो नियुक्ती करण्यात आली आहे. 100पैकी मित्रांनो 67 जणांना देखील नियुक्ती मिळाली आहे. आता बघा मित्रांनो, उच्च शिक्षित असूनही ते चतुर्थ श्रेणीत मित्रांनो करणार काम, म्हणजेच जे उच्च शिक्षित विद्यार्थी आहे त्यांना देखील मित्रांनो चतुर्थ श्रेणीमध्ये अर्ज केला होता, त्यांची निवड झाली आहे आणि ते त्या ठिकाणी काम करणार आहे. आता बघा, उच्च शिक्षण घेऊनही हवी ती नोकरी मिळणे आजकाल अशक्य झाले आहे. उच्च शिक्षण घेऊनही मिळेल ती नोकरी करण्यासही मित्रांनो हे तरुण तयार असतात. नुकतीच मित्रांनो आरोग्य विभागात चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची भरती प्रक्रिया पूर्ण झाली आहे. जिल्ह्यात मित्रांनो जिल्हा शल्य चिकित्सक विभागात 100 पदांसाठी कागदपत्रे तपासणी प्रक्रिया पार पडली. 100पैकी मित्रांनो 67 जणांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यामध्ये मित्रांनो इंजिनियर आहेत, MA B.Ed नंतर मित्रांनो तसेच उच्च शिक्षित उमेदवार हे चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून रुजू होणार आहेत. त्यामुळे उच्च शिक्षित असूनही ते चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून या ठिकाणी काम करणार आहेत. नंतर बघा, जिल्ह्यातील आरोग्य विभागातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची अनेक पदे रिक्त होती, त्यामुळे इतर कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण पडत होता. शासनातर्फे काही महिन्यांपूर्वी चतुर्थ श्रेणी पदांसाठी परीक्षा घेतली होती. रायगड जिल्ह्यासाठी मित्रांनो 100 पदांसाठी भरती प्रक्रिया झाली होती. शासनातर्फे राज्यातील पात्र उमेदवारांची यादी जाहीर केली होती. रायगडसाठी मित्रांनो 100 पात्र उमेदवारांची यादी या ठिकाणी प्रसिद्ध झाली होती. नंतर तुम्ही जर बघितलं तर मित्रांनो ह्यामध्ये उच्च शिक्षित उमेदवारांच्या ठिकाणी नावे आहे. चतुर्थ श्रेणी पात्र उमेदवारांची कागदपत्रे तपासणी आठवड्यापूर्वी मित्रांनो जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयात ठिकाणी घेण्यात आली. 100पैकी मित्रांनो 91 उमेदवार कागदपत्र पडताळणीसाठी हजर होते. या उमेदवारांची मित्रांनो तपासणी पूर्ण करून आरोग्य उपसंचालक विभागाकडे अहवाल पाठवला आहे. यामध्ये 26 जणांची मित्रांनो फेर तपासणी ठिकाणी करण्यास वरिष्ठ कार्यालयाकडून मित्रांनो सांगण्यात आले. तर 67 उमेदवारांना हजर राहण्याचे नियुक्तीपत्र देण्यात आले. 7 उमेदवार हे कागदपत्र तपासणीसाठी आले नव्हते. त्यामुळे आता रायगड जिल्ह्यात होणारी रुग्णांची गैरसोय काही प्रमाणात का असेना दूर होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता आजचीच मित्रांनो ही बातमी, कारण भरपूर विद्यार्थी म्हणतील सर बातमी कधीची आहे, तर तुम्ही या ठिकाणी डेट चेक करू शकता. ठीक आहे, हे झालं मित्रांनो बघा 7 जण उच्च शिक्षित कोणकोणते आहे, तर मित्रांनो नियुक्ती दिलेल्या उमेदवारांपैकी 7 उमेदवार हे उच्च शिक्षित आहे. यापैकी मित्रांनो काही उमेदवार इंजिनियर आहेत, काही विद्यार्थी MA B.Ed आहेत, काही विद्यार्थी पदवीधर आहेत, काही मित्रांनो उच्च शिक्षण घेऊनही त्यांना नोकरी न मिळाल्याने चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून त्यांनी अर्ज केलेले होते. नंतर बघा, चतुर्थ श्रेणी परीक्षेत पास होऊन ते आता आरोग्य कर्मचारी म्हणून रुजू होणार आहेत. उच्च शिक्षित असल्याने हेच चतुर्थ श्रेणी कर्मचारी भविष्यात आरोग्यसेवेत पुढील पदावर जाण्यासाठी नक्की प्रयत्न करतील यात शंका नाही आहे.
आरोग्य विभागात मित्रांनो चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदे रिक्त होती, त्यामुळे कामावर ताण होता. नुकतीच झालेल्या भरतीत जिल्ह्यासाठी 100 उमेदवार याची यादी मंजूर झाली असून त्याची कागदपत्रे तपासणी पूर्ण झाली आहे आणि 67 जणांना नियुक्तीपत्रही दिले आहे. उर्वरित उमेदवार यांचीही प्रक्रिया पूर्ण होऊन ते रुजू होतील. यामध्ये काही उमेदवार हे उच्च शिक्षित आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो इंजिनियर, MA B.Ed, नंतर मित्रांनो MSc असे जे विद्यार्थी चांगले शिकलेले ते विद्यार्थी मित्रांनो ग्रुप डीसाठी या ठिकाणी अर्ज करतायत आणि मित्रांनो चतुर्थ श्रेणीच्या ठिकाणी अर्ज करतायत, गट ड साठी ठिकाणी अर्ज करतायत अशा ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. कारण मित्रांनो नोकरीच्या ठिकाणी मिळत नाही, विद्यार्थी नोकरीच्या ठिकाणी पुरेपूर प्रयत्न करते पण त्यांना नोकरीच मिळत नाही, म्हणून जी नोकरी मिळेल ती त्या ठिकाणी करायला तयार आहे. तर अपडेट ही विद्यार्थी ही खूप महत्त्वाची अपडेट होती. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. विद्यार्थी चांगला अभ्यास करा, जी काही येणारी भरती असेल त्यामध्ये अर्ज करा आणि कुठे ना कुठे नोकरी लागण्यासाठी प्रयत्न नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.